पंढरपूर नगरपरिषद निवडणूक: अपक्ष उमेदवार कर्तव्यदक्ष राऊडी नगरसेवक लखन मधुकर चौगुले भोवती वेगळीच लाट. गटातटाच्या राजकारणाला साईडलाईन करून अदृश्य पाठबळाची चर्चा. पंढरपूर प्रतिनिधी. पंढरपूर नगरपरिषद पंचवार्षिक निवडणुकीत उमेदवारी अर्ज छाननी प्रक्रिया पूर्ण होताच प्रभाग क्रमांक 1 मध्ये राजकारणाचे तापमान चांगलेच वाढले आहे. अनेक उमेदवारांचे अर्ज मंजूर होत असताना अपक्ष म्हणून मैदानात उतरलेले नगरसेवक लखन मधुकर चौगुले हे प्रभागातील चर्चेचे आणि उत्सुकतेचे केंद्र बनले आहे. मागील वेळी काँग्रेसच्या चिन्हावर विजयी झालेले चौगुले यांनी नंतर प्रभागातील प्रश्न सोडवण्यासाठी भाजप आमदार समाधान आवताडे यांच्यासोबत खांद्याला खांदा लावून काम केले. विधानसभा निवडणुकीत प्रभागातून आमदार आवताडे यांना मिळालेले भरघोस मताधिक्य हे त्याचेच उदाहरण. यावेळी नगरपालिका निवडणुकीत चौगुले यांचे नाव भाजपच्या उमेदवारीसाठी आघाडीवर असल्याचे बोलले जात होते. मात्र अंतर्गत गटातटाला बळी पडत पक्षाने त्यांची उमेदवारी नाकारली. यामुळे सोन्या मारुती दाळे गल्ली, कुंभार गल्ली आणि चौगुले यांचे समर्थक वर्ग यांच्यात नाराजी उसळली आहे. पण शहरात दबक्या आवाजात एक नवीन चर्चा जोर धरू लागली आहे. भाजपची उमेदवारी न दिली असली तरी आमदार समाधान आवताडे आणि चौगुले यांच्या पाठीमागे एक अदृश्य शक्ती उभी केली आहे. यामुळे अपक्ष म्हणून निवडणूक लढवणाऱ्या लखन चौगुले यांना मागील कामगिरी, जनतेशी असलेला जवळचा संपर्क आणि या अदृश्य पाठबळाचा मिळून प्रचंड फायदा होईल, असे राजकीय वर्तुळात कुजबूज सुरू आहे. प्रभाग क्रमांक 1 मधील मतदारांचा प्रतिसादही त्याच दिशेने जात असल्याचे जाणकारांचे मत. विकास कामांच्या जोरावर आणि जनतेच्या आशीर्वादावर चौगुले पुन्हा विजयी होतील, अशी चर्चा जोर धरत आहे. पुढील काही दिवसात प्रभाग क्रमांक 1चे राजकीय समीकरण कोणत्या दिशेने झुकते हे पाहणे रंजक ठरणार आहे.